नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात prabandhbhumi Maharashtra news. Prabandhbhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून आपण मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात विविध प्रभागातील उमेदवारांशी चर्चा करत आहोत. खऱ्या अर्थाने आज आपल्या स्टुडिओमध्ये प्रभाग क्रमांक 12चे उमेदवार मदनबापू गायकवाड आपल्यासोबत आहेत. खऱ्या अर्थाने त्यांनी केलेला विकास काम आणि त्यांचा असलेला जनसंपर्क याची चर्चा मालेगावात होत असताना खऱ्या अर्थाने त्या उमेदवारांशी आपण चर्चा करणं, त्यांचं मत जाणून घेणं, येणाऱ्या काळामध्ये त्यांचे व्हिजन काय असणार आहे या संपूर्ण गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. बापूसाहेब, प्रथमतः प्रबंधभूमीमध्ये आपले मी स्वागत करतो.
धन्यवाद.
नक्कीच बापूसाहेब, खऱ्या अर्थाने आपण जर या ठिकाणी बघितलं की आपण 2012ची निवडणूक असेल, 2017ची निवडणूक असेल, यामध्ये आपण विजयश्री मिळवला. खऱ्या अर्थाने या संपूर्ण विजयाचे श्रेय आपण कोणाला देतात?
2012 म्हणजे प्रभाग क्रमांक 11, कलेक्टर पट्टा, सोयगाव ग्रामपंचायत, त्याच्यानंतर प्रभाग मालेगाव महापालिकेत हद्दवाढ झाल्यानंतर 2012मध्ये Election लागले तिथे.
बरोबर.
त्या निवडणुकीमध्ये मी आणि माझ्यासोबत तृप्ती विवेक जाधव मालेगाव विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही निवडून आलो.
बरोबर.
निवडून आल्यानंतर तो पूर्ण प्रभाग जो होता ग्रामपंचायतच्या याच्यात होता असल्यामुळे तिथं कुठले विकास कामं नव्हते. त्याचं कारण असं होतं की हा प्रभाग क्रमांक म्हणजे 11 जो ग्रामपंचायत आहे, पटेल नगर, बोरसे नगर, अविद्यानगर वगैरे हा जो परिसर होता, तर इथे प्रॉब्लेम असा होता की प्रॉपर सोयगाव ग्रामपंचायत असल्यामुळे
बरोबर
प्रॉपर ग्रामपंचायत यांनी फक्त आपल्या गावाकडेच लक्ष दिलं, ह्या भागामध्ये लक्ष दिलेलं नव्हतं. आणि कालांतराने हद्दवाढ झाल्यानंतर महापालिकेचे Election लागल्यानंतर आम्ही दोघं तिथे नगरसेवक म्हणून निवडून आलो. ती समस्या इतकी अवघड होत्या, रस्ते नव्हते, लाईट नव्हते आणि सगळ्यात मोठी समस्या होती पिण्याच्या पाण्याची.
बरोबर. पाण्याची, बरोबर.
ज्यावेळेस 2012मध्ये तृप्ती विवेक जाधव आणि मी नगरसेवक म्हणून आम्ही निवडून आलो. निवडून आल्यानंतर आम्ही एकच झपाटा तिथे लावला, पिण्याचं पाणी लोकांना कसं उपलब्ध होईल. म्हणजे कलेक्टर पट्ट्याची समस्या ती इतकी अवघड होती की अक्षरशः लोकांना 35 लिटरचा जो कारवा असतो का कॅन, ती कॅन घेऊन म्हणजे नवरा आणि बायको दोघं मिळून एका मोटरसायकलवर जायचं आणि कुठल्या तरी रावळगाव नाक्यावर, त्याच्यानंतर जे आमचे जे मित्तल जे आहे सातपुटीवर, त्यांनी पाण्याची व्यवस्था केलेली होती, तिथे जायचं, तिथून ती कॅन भरायची. किंवा जे शिक्षक शिक्षिका म्हणजे काही सर्व्हिसला असतील तर ह्या लोकांनी रिक्षा लावलेल्या होत्या.
त्या रिक्षाने ते 35 लिटरचे कारवे आणायचे आणि त्यांना काहीतरी 300 रुपये हप्ता महिना असा काहीतरी त्यांना द्यायचे. आणि एखाद्या कॉलनीमध्ये जर एखाद्याची कोणाची जर कधी बोरिंग असेल तर ते बोरिंगचे पाणी ते वापरायचे आणि त्या बोरिंगवाल्यांनी काहीतरी महिन्याचे पैसे त्यांना द्यावं लागायचे.
बरोबर.
म्हणजे इतकी वाईट परिस्थिती त्यावेळेस तिथे होती. पण माझे मोठे बंधू जे आहेत सुनील आबा गायकवाड, हे 15 वर्षापासून नगरसेवक असल्या कारणाने ज्यावेळेस 2012मध्ये आम्ही अपक्ष म्हणून उमेदवारी केली, ते उमेदवारी करत असताना इकडचे कलेक्टर पट्टा आणि हा बोरसे नगर, पटेल नगर, अयोध्यानगर परिसरातील लोकांनी की सुनील आबा गायकवाड यांचे विकास कामं आणि यांचे लहान बंधू मदन गायकवाड म्हणून आम्हाला प्राधान्य दिलं आणि भरघोस मताने तृप्ती विवेक जाधवला आणि मला निवडून दिलं. आणि आम्ही हा कलेक्टर पट्टा, हा जो पूर्ण परिसर होता, डबकी मुक्त कलेक्टर पट्टा आम्ही केला. असं करत असताना शून्य काम तिथे होतं. शून्य काम करत असताना आम्ही 5 वर्षामध्ये भरभरून त्या प्रभागामध्ये इतके विकास कामं केलेत. महापालिकेचा निधी असेल, शासनाचा निधी असेल, इतर नगरसेवकांकडनं तो निधी आम्ही पैसे देऊन विकत घेऊन आमच्या प्रभागात ते कामं केलेले आहेत. म्हणजे परिस्थिती अशी होती, इतकी बिकट परिस्थिती होती की त्या कलेक्टर पट्ट्याला वाली कोणी नव्हतं. लोकसभेला, विधानसभेला त्या लोकांचं मतदान करण्याचा त्यांना अधिकार होता, पण कलेक्टर पट्टा म्हणजे कलेक्टर झोन असल्यामुळे तिथे विकास कामच होत नव्हते. मतदान करण्याचा अधिकार जनतेला होता, पण विकास हा शून्य होता तिथे.
बरोबर.
पण 2012 नंतर आम्ही 5 वर्ष त्या पूर्ण एरियाचा चेहरा मोहरा सगळा बदलून टाकला. अहोरात्र कष्ट केले, मेहनत केली आणि आज अशी परिस्थिती झाली आहे त्या कलेक्टर पट्ट्यामध्ये डबकी मुक्त कलेक्टर पट्टा झाला. जनता आज इतकी खुश आहे. 2012 नंतरचं ते Election झालं, मग मी भारतीय जनता पार्टीकडनं सुवर्णाताई, सुवर्ण राजेंद्र शेलार, भरत बागुल आणि सुधीर जाधव यांच्या मिसेस म्हणजे वैशालीताई जाधव, असं आमचं एक 4 लोकांचं एक पॅनल आम्ही पुन्हा निवडणुकीला सामोरे गेलो 2017मध्ये.
बरोबर 2017मध्ये.
मग 2017च्या याच्यामध्ये आम्ही 2012मध्ये तृप्ती विवेक जाधव आणि मी आम्ही जे काही कामं केले होते ते त्याचं फळ जनतेने आम्हाला पुन्हा दिलं.
बरोबर.
त्याच्यामध्ये मग मी सुवर्णाताई राजेंद्र शेलार आणि भरत बागुल असे आम्ही 3 नगरसेवक त्या प्रभागामधून पुन्हा निवडून आलो.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आल्यानंतर मग त्या 5 वर्षामध्ये भरभरून आम्ही त्या प्रभागातला सगळा विकास केलेला आहे.
हं. हं, हं.
आणि तो विकास करत असताना जनतेला जे पाहिजे होतं, म्हणजे जनतेचे जे काही हाल अपेष्टा होते,
नक्कीच. हं. हं. हं.
लाख एक 50 लाख एक एक कोटीचे असे त्या परिसरामध्ये असे लोकांनी असे मोठे मोठे असे बंगले बांधून ठेवलेले होते, पण चालायला रस्ते नव्हते, लाईट नव्हती, प्यायचं पाणी नव्हतं.
हं, हं. हं. हं.
अशा पद्धतीने आम्ही ह्या 5 वर्षामध्ये जो विकास केला आणि त्याच्यानंतर मग भारतीय जनता पार्टीकडनं ज्यावेळेस आम्ही उमेदवारी केली, पुन्हा आम्हाला लोकांनी संधी दिली.
हं. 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 बरोबर.
संधी दिल्यानंतर मग करोना काळ आला.
हं.
त्या करोना काळामध्ये
हं.
अनेक असे त्या मालेगाव शहराचे नगरसेवक असतील, लोकप्रतिनिधी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, जो तो आपला जीव वाचून हा घरात बसलेला होता.
हं. हं. हं.
पण त्या करोना काळामध्ये आमचं गायकवाड परिवार, म्हणजे मोठे बंधू असेल सुनीलाबा गायकवाड, आमचं एकता मंडळ असेल आणि या सगळ्या मित्रपरिवाराने घराघरात जाऊन
हं. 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 हं, हं, हं. हं. हं, हं.
लोकांना पाहिजे त्या सुविधा त्या वस्तू आम्ही उपलब्ध करून दिला. भाजीपाला असेल, किराणा असेल, कोणाला एखाद्या पेशंट असेल त्यांना कुठे एखाद्या हॉस्पिटलमध्ये बेड मिळत नसेल त्यांना तो बेड उपलब्ध करून देणं, म्हणजे असं राजरोसपणे आम्ही असं फिरत होतो आणि लोक आपल्या आपल्या घरात बसून बसून होते.
बरोबर. हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
पण आम्ही आमच्या जीवाची त्यावेळेस पर्वा केली नाही. का पर्वा नाही केली आमच्या जीवाची? की ही जनता जनार्दन त्यांनी आपल्याला भरघोस मतांनी आपल्याला प्रत्येक वेळेस निवडून दिलेलं आहे.
हं. हं. बरोबर.
माझे मोठे बंधू जे आहेत त्यांच्यावर इतका जनतेचा इतका विश्वास, त्यांना 1 वेळेस, 2 वेळेस, 3 वेळेस त्यांना निवडून दिलेलं आहे.
हं. हं, हं.
त्यांचं काम बघून मग मला निवडून दिलं, मला नगरसेवक केलं ह्या जनतेने.
हं.
मग ही कुठेतरी उपकार फेडण्याची व ज्यावेळेस संकट आलं या संकटाकाळी आपण आपल्या जनतेसाठी, म्हणजे प्रभाग म्हणजे आपला एक वार्ड म्हणता नाही येणार त्याला, माझा प्रभाग म्हणजे माझं घर, जर माझ्या घरावर जर संकट असेल तर तिथे धावून जाण्याचं काम हे माझं आहे.
हं. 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 बरोबर.
म्हणून आम्ही अहोरात्र त्या करोना काळामध्ये मेहनत घेतलेली आणि प्रत्येका जिथे अडीअडचणी असतील, कोणाला nashikला पाठवायचं असेल तिथे बेड उपलब्ध करून देणं, कोणाला ऑक्सिजन नसेल ते सगळ्या गोष्टी करून देणं, कोणाच्या घरात किराणा नसेल त्यांना किराणा उपलब्ध करून देणं, अशा पद्धतीने आम्ही ते कामं केलेत.
हं. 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 बरोबर.
हां.
पुन्हा एकदा भाजपने आपल्याला या ठिकाणी 2026 मध्ये उमेदवारी दिलेली आहे. <clears throat> त्याबद्दल काय भावना आपल्या?
भारतीय जनता पार्टी आणि भाजप म्हटल्यानंतर आम्ही दोघं बंधू जे आहेत आम्ही स्वयंसेवक म्हणजे RSSचे कार्यकर्ते.
हं. हं. हं, हं.
कालांतराने राजकीय काही ज्या घडामोडी होतात,
बरोबर.
थोडासा आदरबदल आमच्याकडनं कधी कधी तरी झाला असेल, पण आम्ही मूळ भारतीय जनता पार्टीचेच.
बरोबर.
आज भारतीय जनता पार्टीने आम्हाला उमेदवारी दिली, त्याचं कारण सगळ्यात मोठं कारण असं होतं की भारतीय जनता पार्टीचे एकमेव नगरसेवक म्हणजे सुनील आबा गायकवाड. मग कालांतराने आम्ही मालेगाव विकास आघाडी, दोघा बंधू, दोघांसोबत 2 लेडीज नगरसेवक, म्हणजे 100% आम्हाला तिथे यश आलं.
बरोबर.
पुन्हा आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय झालो.
बरोबर.
सक्रिय झाल्यानंतर सुनील आबा गायकवाड यांच्या माध्यमातून 9 नगरसेवक हे मालेगाव शहराला लाभलेत.
बरोबर.
आणि आज भारतीय जनता पार्टीने जो विश्वास माझ्या आणि माझ्या बंधूवर जो केला, त्या पद्धतीने आज मला भारतीय जनता पार्टीची पुन्हा उमेदवारी जी दिलेली आहे, तर मी त्यांचा आभारी आहे.
बरोबर.
कारण आमचं काम बघूनच त्यांनी आम्हाला पुन्हा उमेदवारी दिली आहे.
उमेदवारी दिलेली आहे. नक्कीच खऱ्या अर्थाने युती होईल किंवा नाही होईल अशी परिस्थिती संपूर्ण या चालू होती. शेवट दिवसापर्यंत निर्णय लागला. खऱ्या अर्थाने युती तुटली आणि भारतीय जनता पार्टी ही स्वतंत्र उमेदवारी आता लढवत आहे, शिवसेना स्वतंत्र लढत आहे. खऱ्या अर्थाने स्वतंत्र लढल्याने भारतीय जनता पार्टीचा अधिकच फायदा होईल किंवा कार्यकर्त्यांना न्याय मिळेल असं वाटतं का आपल्याला?
100% युती न करण्याचं कारण भारतीय जनता पार्टीचे आमचे सगळे सदस्य आहेत. कारण इतर लोकांवर खूप मोठा अन्याय होणार होता. युती झाल्यानंतर मित्रपक्षाकडनं आम्हाला स्टँडिंग, आम्ही आता 9 नगरसेवक असताना आम्हाला 4 आणि 5 जागा ते द्यायचं म्हणत होते. मग अशी एक चर्चा चालू असताना माननीय गिरीश भाऊ महाजन, त्यानंतर आमचे राहुलदादा आहेर जे पक्षनिरीक्षक आहेत, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी ही व्यथा त्यांच्याजवळ मांडल्यानंतर मग त्यांनी या गोष्टीची दखल घेतली आणि मालेगाव शहरामध्ये आपल्याला युती नाही करायचा हा निर्णय झाला आणि युती तिथे तुटली.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याचं मूळ कारण फक्त एवढंच होतं की जिथे स्टँडिंग 9 नगरसेवक असताना 5 जागा जर आम्हाला भारतीय जनता पार्टीला मिळत असताना मग तिथे युती का करायची, म्हणून आम्ही तिथे भारतीय जनता पार्टीने तिथे युती नाही केली.
बरोबर. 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 नाही, खऱ्या अर्थाने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा विषय असेल, आपण विविध विकास कामे केलेला हा संपूर्ण विषय आपण या ठिकाणी सांगितला. खऱ्या अर्थाने आता जी काही कामं अपूर्ण झाली राहिलेली असतील ती तुम्हाला 2026 मध्ये पूर्ण करायची आहे. असे कोणते कामं आहे की प्रामुख्याने आपण ते आता येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करणार?
येणाऱ्या काळामध्ये अमृत योजनेच्या माध्यमातून जे भुयारी गटारांचे जे काम आता चालू आहे ते चांगले रस्ते सगळे फोडून ठेवलेले आहेत.
ही अमृत योजनेच्या माध्यमातून भुयारी गटाराचे जे कामं केलेले आहेत, एक 4 इंची पाईप, 6 इंची पाईप अशामध्ये त्या गोष्टीला पण आम्ही गायकवाड बंधूंनी, आम्ही बऱ्याच लोकांनी, भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी विरोध केला होता.
विरोध केला.
पण त्याच्यामध्ये असं झालं की तो काहीतरी 550 कोटीच्या आसपास काहीतरी ते पूर्ण मालेगाव शहराचं टेंडर आहे. पण त्याच्यापैकी मालेगाव शहरातले बरेच मोठे लोक त्याच्यात पार्टनर असल्यामुळे हां ते काम चालू झालेलं आहे.
अच्छा.
पण ठीक असो, पण आता हे सगळे जे रस्ते सगळ्या बाजूने, चहू बाजूने पूर्ण मालेगाव शहरामध्ये हे सगळे रस्ते यांनी जे फोडून ठेवलेले आहेत, येणाऱ्या काळामध्ये निवडून आल्यानंतर आम्हाला त्या रस्त्याची डागडुगी करणं किंवा ते चांगले रस्ते करणं हे आमचं एक सगळ्यात मोठं एक विजन राहील.
बरोबर.
झालं. आणि दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीने मालेगाव शहरात विकास दाखवला जातो आहे, केंद्र शासनाच्या माध्यमातून आलेला निधी, maharashtra शासनाच्या माध्यमातून आलेला निधी, पण काही लोक त्याचा उहापोह करतात, आम्ही केलं.
बरोबर.
आता लाडकी बहीण योजना जी आहे ते माननीय मुख्यमंत्री साहेब आमचे देवाभाऊ यांच्या माध्यमातून आलेली योजना आहे. कामगारांना संसार उपयोगी वस्तू देणं हेही maharashtra शासनाच्या माध्यमातून केलेलं आहे.
बरोबर.
पण आता लोकांजवळ असा काही गैरसमज पसरवला जातो आहे की हे आम्ही केलं, हे आम्ही केलं, हे तुम्ही नाही केलं, हे आमचे देवाभाऊ आहेत, हे देवाभाऊंनी केलेलं आहे.
बरोबर.
आणि लोकांना मिसगाईड करून जिथे भारतीय जनता पार्टीच्या जे नगरसेवक आहेत त्या प्रभागांमध्ये अपप्रचार करून हे सगळं काम, हे षडयंत्र यांचं चालू आहे. पण मला नाही असं वाटत की जनतेला माहिती आहे, माननीय आपले देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आणि महाराष्ट्राचे सगळ्यांचे लाडके देवाभाऊ, लाडके बहिणींचे देवाभाऊ, लाडकी बहीण योजना ही त्यांनी जाणलेली आहे. त्याच्यामुळे हा लोकांनी याचा गैरसमज काही करून घेऊ नये. आणि जी अफवा जी पसरवत आहेत की आम्ही केलं आम्ही केलं, याच्यावर मला तरी वाटतं की आमच्या लाडके बहीण याच्यावर विश्वास ठेवणार नाही. आणि प्रत्येक प्रभाग म्हणजे मालेगाव शहरात जिथे जिथे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार उभा आहे, हे सगळ्या लाडक्या बहिणी त्यांना भरभरून मतदान देऊन आणि त्यांना विजयी करतील. आणि ह्या मालेगाव शहराचा चेहरा बदलवण्यासाठी जे 20 पैकी 20 नगरसेवक हे आमच्या लाडक्या बहिणीच निवडून देतील आणि आम्ही मालेगाव शहराचा चेहरा मोहरा बदलू, हे आम्हाला आमच्या बहिणींवर विश्वास आहे.
नक्कीच. नक्कीच. खऱ्या अर्थाने आपण जो राज्य आणि केंद्र शासनाचा या ठिकाणी वापर केला सुविधा विविध योजनांचा, परंतु या ज्या काही योजना आहेत या प्रभागासाठी कशा प्रभावी आपल्याला वापर करता येतील, कशा जनतेपर्यंत पोहोचवता येतील? कारण की आपण आता लाडकी बहीण योजनेचा उल्लेख केला, पण अनेकांच्या KYC मुळे ते पेमेंट पडत नाही आहे, अजून त्यांचा जो काही हप्ता आहे तो येत नाही आहे, यासाठी काय प्रयत्न कराल?
ह्याच्यात KYC वगैरे काय असं काही टेक्निकली जे काही प्रॉब्लेम आलेले आहेत त्याच्यामुळं आमच्या काही लाडक्या बहिणींना पगार तो थांबला असेल.
आता टेक्निकली असं आमच्या ज्या लाडक्या बहिणी असतील मालेगाव शहराच्या, त्यांनी आमच्यासारख्या लाडक्या भावांशी संपर्क करावा. कुठं अडचण आली असेल तो प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करायचे, टेक्निकली जी काही अडचण असेल ती आपण दुरुस्ती करून आणि त्या लाडक्या बहिणींचा पगार आपण पुन्हा चालू करू.
नक्कीच. खऱ्या अर्थाने आपण मतदारांमध्ये जात आहात. आता या ठिकाणी अनेक मतदारांशी आपला संपर्क येत आहे, रोजचे आपले प्रचार दौरे सुरू आहे. नागरिकांचा, मतदारांचा कसा प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी मिळत आहे?
प्रतिसाद जर बघितला तर कधी कधी असं म्हणजे आमच्या डोळ्यातून असं अनावर होतात. ज्या माझ्या माता भगिनींकडे ज्यावेळेस मी जातो, एखाद्याचं मी दर्शन घेतो तर ते म्हणतात, अरे बापू असं काय करतो तू, आमचाच आशीर्वाद आहे तुला, आम्हाला प्यायला पाणी नव्हतं, तू आम्हाला पाणी दिलं, तू आम्हाला रस्ते दिले. म्हणजे ज्यावेळेस तो बघतो ना कसं वाटतं, कधी कधी रात्री बेरात्री मला फोन येतात की बापू माझ्या पुतण्याचा ॲक्सिडेंट झाला, सिव्हिलला आहे, तुम्ही लवकर ये. तर मी रात्री 2 वाजता उठून जातो. काय कधी कोणाचं कधी भांडण होतं, बापू इकडे पोलीस स्टेशनला या, मी लगेच तिथे जातो. काय एक फोन मला कोणाचा आला तर सगळ्यांचे नंबर काय माझ्यावर सेव्ह नसतात आणि 24 तास हा माझा मोबाईल चालू असतो. मी मोबाईल हा स्विच ऑफ करणं हे माझ्या आयुष्यात मला कधी जमलं नाही. पण हा मोबाईल मी स्विच ऑफ न करतो आणि कोणाचाही कॉल रात्री बेरात्री उचलल्यामुळे काय मी ज्या जनतेसाठी जे धावून जातो, इतका भरघोस पाठिंबा जनतेकडनं मला आज मिळतो आहे. तर लोक मला आजच म्हणतात की तू गुलाल टाकून घे, पण मी जनतेला ही विनंती करतो, तुम्ही माझ्या अंगावर गुलाल टाकतात पण माझ्याबरोबर जे आज आहे सुनील भाऊ चौधरी आहेत, वैशालीताई जाधव आहेत, पूनम शेलार आहे, माझं पूर्ण पॅनल तुम्ही निवडून द्या भरघोस मताने. तर मी हे जे केले रात्री बेरात्री जे तुमच्यासाठी मी धावून येतो ना, तर हेच लोक पण माझ्यासोबत राहतील, हेच लोक रात्री बेरात्री तुमच्यासाठी धावून येतील. म्हणजे माझ्यासोबत कोणातरी एक पाठिंबा राहील. आत्तापर्यंत मी एकटा होतो, आज माझ्यासमोर हे 3 लोक राहतील. तर मी जनतेला हीच विनंती करतो आणि जनतेची 100% अशी अपेक्षा आहे, बापू तू काळजी करू नको, तू केलेले कामं रात्री बेरात्री आमच्यासाठी धावतो, एक फोन केला की तू आमच्यासाठी हजर होतो, त्याच्यामुळे तू काळजी करू नको. कोणाला कितीही पैसे वाटू दे, कोणाला काय आमिष दाखवू दे, कोणी कितीही अपप्रचार करू दे, पण आम्ही तुझंच पॅनल निवडून देऊ. माझ्या वार्डातल्या जनतेवर, माझ्या माता भगिनींवर माझा परिपूर्ण विश्वास आहे. कोणी कितीही ताकद लावली कसाही अपप्रचार केला पण माझ्या सोबत जे आहेत तिघेच्या तिघं नगरसेवक म्हणजे आमचं पूर्ण पॅनल ही जनता निवडून देईल, ही मला 100 नाही 1001% गॅरंटी आहे.
नक्कीच. बापूसाहेब, खऱ्या अर्थाने आपण जे काही विकास कामे केलेली आहेत त्याबद्दल आपण या ठिकाणी चर्चा केली. भारतीय जनता पार्टी, त्यांचे धोरण, त्यांचे विकास कामं, त्यांच्या योजना असतील केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या, या संपूर्ण आपण चर्चा केली. खऱ्या अर्थाने एक छोटा रॅपिड राऊंड आपण या ठिकाणी घेणार आहोत. याचं उत्तर आपल्याला हो किंवा नाही याच्यामध्ये द्यायचं आहे. खऱ्या अर्थाने बापूसाहेब, पहिला प्रश्न असा की विरोधकांकडे आपल्या इतकी विकासाची यादी आहे का?
विरोधकांकडे यादी तर नाहीच आहे, ओवाफो करतायत ते, करू द्या त्यांना.
नक्कीच.
जनता बघते उघड्या डोळ्याने.
नक्कीच. गेल्या 10 वर्षात आपण प्रभागासाठी प्रामाणिकपणे काम केले आहे का?
मी 10 वर्षात जे काम केलं आहे ते प्रामाणिकपणे ते माझ्या वार्डातल्या जनतेने उघड्या डोळ्याने पाहिलं आहे, म्हणून मला भरघोस पाठिंबा जनतेचा मिळतोय.
नक्कीच. प्रभाग क्रमांक 12 मध्ये अजूनही मूलभूत सुविधांचा अभाव आहे असे आपण मान्य करतात का?
थोड्याफार प्रमाणात आहे आणि ते आम्ही येणाऱ्या काळामध्ये भरून काढू.
नक्कीच. जनतेने आपल्याला पुन्हा संधी दिल्यास अपूर्ण कामे करण्याची आपली जबाबदारी आहे का?
100% जनता, मी आणि माझ्या सोबत जे काही आहेत तीन उमेदवार, आमचा पूर्ण पॅनल त्या प्रभागात येणार आणि भूतो ना भविष्य असा आमच्या प्रभागाचा विकास होणार.
नक्कीच. आतापर्यंत आपण कधी प्रभागाच्या विकासाशी तडजोड केली आहे का?
कधीच नाही.
नक्कीच. भाजपची उमेदवारी ही कामगिरीवर आधारित आहे असे आपण ठाम सांगाल का?
100%. भारतीय जनता पार्टी म्हणजे आमचा शिकवणच आहे.
नक्कीच. प्रभाग क्रमांक 12 साठी आपण सर्वात अनुभवी आणि सक्षम उमेदवार आहात असे आपल्याला वाटते का?
100%.
नक्कीच.
100%. कारण 100% मी त्या प्रभागातला यशस्वी उमेदवार आहेच, म्हणून आज जनतेचा कोल आहे. आणि माझ्यासाठीच नाही, माझ्यासोबत जे आहेत त्यांच्यासाठी जनतेने मला कोल दिलेला आहे आणि या जनतेवर माझा परिपूर्ण विश्वास आहे. ही जनता, ही जी मायबाप जनता जी आहे ही मला तर न्याय देणारच आणि माझ्यासोबत जे उमेदवार आहेत त्यांना पण न्याय देतील आणि माझा पूर्णचा पूर्ण पॅनल भरघोस मताने विजयी होईल हे 100% आज खात्रीने सांगतो.
नक्कीच.
ही गोरगरीब जनता आहे, रोजंदारी करणारी जनता आहे, लोकांच्या इथे कामाला जाणारी जनता आहे, पण यांच्या सुखा दुःखात सगळ्या ठिकाणी एका फोनवर मी हजर राहतो.
बरोबर. बरोबर.
या जनतेचा माझ्यावर विश्वास आहे.
माझ्यावर विश्वास असताना माझ्यासोबत जे उमेदवार आहेत, जसं पूनम शेलार असेल, वैशालीताई जाधव असतील, सुनील भाऊ चौधरी असतील, तर भरघोस मताने माझ्या सगळ्यात त्यांनाही जनता ही निवडून देईल.
नक्कीच. बापूसाहेब, प्रभाग क्रमांक 12 मधील जी जनता आहे, हा शेवटचा प्रश्न खरं तर, की जनतेला आपण नेमकी काय आव्हान कराल, काय सांगाल?
मी प्रभाग क्रमांक 12, कलेक्टर पट्टा, अयोध्यानगर, पटेलनगर, बोरसेनगर, स्वप्नपूर्तीनगर, देवरे प्लॉट, बागे महमूद, हा माझा आमचा पूर्ण प्रभाग क्रमांक 12 म्हणून हा आमचा हा प्रभाग आहे. ह्या प्रभागाच्या जनतेला मी एवढंच आव्हान करेल, कोणाच्याही भूलथापाला बळी पडू नका. जे येणारे लोक आता येतील, निवडणुका आहेत, तुमच्या पाया पडतील, कोणाला जेवणाचं आमंत्रण असेल, कुठं पार्टी असतील, पैशाचे आमिष दाखवतील, काहीतरी चुकीच्या अफवा पसरवतील, या कुठल्याही गोष्टीवर तुम्ही भरोसा ठेवू नका. जर 15 वर्षा 10 वर्षापासून तुमची मी सेवा करत आलेलो आहे, पुन्हा मी आणि माझ्यासोबत जे उमेदवार आहे यांना सेवा करण्याची एक संधी द्या, एवढंच मी जनतेला आव्हान करेल. खरं कोण आहे आणि खोटं कोण आहे हे जनतेला माहिती आहे. मी 100% ही जनता, माझ्या प्रभागातली जनता ही माझ्या पाठीशी 100% उभे राहील आणि भरभरून मला आशीर्वाद देऊन आणि माझं पूर्ण पॅनल निवडून देतील.
नक्कीच. धन्यवाद बापूसाहेब. या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण सर्व विषयांवरती चर्चा केली आणि दिलखुलास पद्धतीने चर्चेच्या माध्यमातून अनेक मुद्दे या ठिकाणी समोर आलेले आहेत आणि प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपले जे काही विचार आहेत ते नक्कीच मतदारांपर्यंत या ठिकाणी पोहोचतील. त्याच पद्धतीने आपल्या येणाऱ्या काळामध्ये जे काही निवडणुकीचा आपला प्रचार यंत्रणा आहे किंवा आपले संपूर्ण जे कार्य आहे त्याला आम्ही भरभरून शुभेच्छा देतो आणि आपण जो वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मी पण आपला खूप खूप आभारी आहे की वेळात वेळ काढून तुम्ही आम्हाला बोलवलं आणि इथे आमचे जे विचार ऐकून घेतले आणि आमचे विचार तुम्ही जनतेपर्यंत पोहोचवणार. खऱ्या अर्थाने म्हणजे तुमच्या माध्यमातून आमचे विचार जनतेपर्यंत पोहोचल्यानंतर जनतेलाही कळेल की आमची कळकळ या जनतेसाठी काय आहे आणि इतर लोकांची कळकळ काय आहे. हे शोभेचं बाहुलं आज दाखवत आहेत, ठिकठिकाणी चौकसभा वगैरे घेऊन काहीतरी लोकांची दिशाभूल करतायत. पण मी जनतेला हेच सांगेल, माझ्या प्रभागातील नाही, मालेगाव शहराच्या जनतेला एकच सांगेल की भारतीय जनता पार्टी, मोदी साहेबांवर विश्वास ठेवा, देवेंद्र फडणवीस साहेबांवर विश्वास ठेवा, आपले माननीय गिरीश महाजन जे आपल्या जिल्ह्याचे मंत्री आहेत, पालकमंत्री, त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि भरभरून तुम्ही भारतीय जनता पार्टीचे सगळ्या ठिकाणचे जे आहेत उमेदवार यांना भरभरून मताने निवडून द्या. मी एवढंच हात जोडून आणि पाय पडून मी हे मालेगाव शहराच्या जनतेला विनंती करेन.
नक्कीच, धन्यवाद.
धन्यवाद.